इंडिया आघाडीने असणारं एकदम मध्येच असणारं संविधान बचाव जे असणारं स्लोगन स्वतःच्या हातामध्ये घेतलं ते उगीच गेलं नाही. जो विचाराने बाबासाहेब मांडत होता, मान मान्य करत होता, विचाराने जो असणारा बाबासाहेबाला ज्यांनी स्वीकारलं होतं, हे लक्षात आलं की आपण जर झालो नाही तर हा तिसरीकडे चाललाय. इथे जेवढे बाबासाहेब पसरतील आणि जेवढं बाबासाहेबांचं असणारं एक्सेप्टन्स वाढेल तेवढा शेड्यूल कास्ट इथला सुरक्षित राहील, शेड्यूल कास्ट ट्राईब्स सुरक्षित राहील, हे आपण असताना लक्षात घ्या. मी डॉक्टर झालो, मी इंजिनियर झालो, मी अमुक झालो, मी सुरक्षित नाही झालो. मी माझ्यापुरता सुरक्षित झालो, पण माझा पोरगा पुन्हा असुरक्षित झाला, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि आज तीच प्रकाशराव आता काय होणार? आमची मुलं तुम्हाला काका म्हणतात, म्हटलं आता मामा करण्याची वेळ आली आहे. हो कारण का म्हणून मी मगाशी म्हटलं तुमची लॉयल्टी कोणाशी आहे, तुमची बांधिलकी कोणाशी आहे, तुमच्या पोरांची तरी आहे का? सरळ विचारलं मी यावेळेस, आमची बांधिलकी कोणाशी नाही आहे. मी एकटा जगेन एकटा मरेन अशीच असणारी माझी वृत्ती. समाज गेला भाडमे, कुटुंब गेलं भाडमे, सगळे गेले व्यवस्थे भाडमध्ये, अशी असणारी व्यवस्था आहे. उद्याची ही चर्चा सुरुवात होणार आहे की नाही की आम्ही असणारं हे सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्याला नलिफाय कसं करणार, त्याला रद्द कसं करणार, ही चर्चा सुरुवात होणार आहे की नाही? नहीं तो कांग्रेस वाले देखेंगे क्या है, हमने वोट दे दिया है, अब उनकी जिम्मेदारी है.
अरे त्यांची जिम्मेदारी असती तर त्यांनी त्यांच्या दोन मुख्यमंत्र्याला फटका लावलं असतं की तुम कसं, तुमने कैसा स्टेटमेंट दिया की हम लागू करेंगे करके. बोलायला कोणाला लावलं तर खरगेला बोलायला लावलं. तो काय म्हणाला, मी क्रिमी लेअर लागू देणार नाही, कारण का त्याला माहिती आहे क्रिमी लेअर लागला की तो आणि त्याचा पोरगा बाद होतोय. पण ती त्यांच्या पार्टीची भूमिका थोडी आहे. आणि आम-, मला अनेक जण म्हणतात, आज प्रकाश म्हणतात खरगेनी स्टेटमेंट केला. अरे म्हटलं कोण खरगे? तू त्या पक्षाचा मालक आहे का? की त्या पक्षावरती त्याचं पूर्णपणे वर्चस्व आहे? की कोणाला तरी अध्यक्ष केलं पाहिजे म्हणून असणारा राजस्थानच्या काँग्रेसच्या सभेमध्ये एक उचलला आणि अध्यक्ष करून मोकळा झाले. म्हणजे इंडियन सी डब्ल्यू सीचा निर्णय आहे का की आम्ही असणारा क्रिमी लेअर मानणार, क्रिमी लेअर असणारा मान्य करणार नाही आणि त्याच्यासाठी आम्ही असणारा कारवाई करणार आहोत म्हणून?